राज्यात पहाटेचा गारवा कमी झाला असून दुपारी उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. राज्यातील उन्हाचा चटका वाढत असून कमाल तापमान अनेक ठिकाणी पस्तीशीच्या पार आहे. त्यामुळे उष्णतेच्या झळा तापदायक ठरतायत. विदर्भात मागील चोवीस तासात अकोला येथे राज्यातील उच्चांकी छत्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर सोलापूर येथे छत्तीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात कमाल आणि किमान तापमानात चढउतार होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केली आहे. राज्यातील कमाल तापमानात एक ते दोन अंशांना घट होण्याचा अंदाज आहे, परंतु पुढील दोन दिवसात पुन्हा कमाल तापमानात वाढ होईल, तर किमान तापमानात एक ते तीन अंशानं घट होण्याचा अंदाज आहे. परंतु पुढील दोन दिवसात किमान तापमान दोन ते तीन अंशानं वाढेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्यात मागील चोवीस तासात सर्वात निचांकी नाशिक येथे बारा पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उत्तर पाकिस्तान लगतच्या भागापासून ते जम्मू काश्मीर आणि लगतच्या भागापर्यंत समुद्रसपाटीपासून तीन पूर्णांक एक किलोमीटर उंचीवर पश्चिमी चक्रावात आहे. तसंच उत्तर आसाम आणि लगतच्या भागात समुद्रसपाटीपासून एक पूर्णांक पाच किलोमीटर उंचीवर चक्राकार वारं वाहत आहे. तर उत्तर भारतात समुद्रसपाटीपासून बारा पूर्णांक सहा किलोमीटर उंचीवर एकशे तीस नॉट्स वेगानं पश्चिमी वारे वाहत आहे. देशात मागील चोवीस तासात राजस्थान येथील फतेहपूर येथे निच्चांकी सहा पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात उन्हाचा चटका वाढला असून राज्यात कमाल आणि किमान तापमानात चढउतार होण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.